Ahilyanagar शहरातील नालेगाव येथील झालेल्या मारहाण प्रकरणात सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एकतर्फी कारवाई करण्यात आली आहे असा आरोप करण्यात येतोय. अहिल्यानगर शहरातील नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत झालेल्या मारहाण प्रकरणात सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एकतर्फी कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले असून मारहाण करणाऱ्या समोरच्या व्यक्तींवर पोलीस प्रशासन गुन्हे दाखल करत नसल्याचा आरोप करून स्थानिक महिला आणि युवकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि तोफखाना पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलंय. तर संबंधितांवर गुन्हे दाखल न झाल्यास तोफखाना पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. बावीस जुलै रोजी पवन पवार यांच्या कुलस्वामिनी देवीची जत्रा होती. त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रमंडळी यांनी देवीचा उत्सव साजरा करीत असताना त्याचवेळी जितू चव्हाण, रोहन चव्हाण यांनी पूर्वनियोजित कटानुसार पवन पवार आणि त्यांचे मित्रमंडळी यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यावेळी पवन पवार आणि त्यांच्या मित्रांनी विरोध केला असता चव्हाण आणि हंस यांनी त्यांच्या घरातील महिलांद्वारे तोफखाना पोलीस स्टेशनला खोटे गुन्हे दाखल केले. त्यांनी देवीच्या जत्रा उत्साहात विघ्न आणण्याचा प्रकार घडवला. वास्तविक पाहता संबंधितांनी पवन पवार यांच्या मित्रावरती तलवारी आणि इतर हत्यारांच्या साह्यानं प्राणघातक हल्ला केला. या मारहाण प्रकरणाला हप्ता उलटून गेला. मात्र पोलिसांनी फक्त सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेऊन एकतर्फी गुन्हे दाखल केले. पवन पवार यांचे मित्र आणि कुटुंबियांना जबर मारहाण करण्यात आली असून ते यात जखमी झाले. याचा कुठल्याही प्रकारे गांभीर्यानं विचार केलेला नाही असा आरोप करण्यात आलाय. तर पोलीस प्रशासनाने दुसरी बाजू देखील पाहून संबंधित गुंड प्रवृत्तीच्या लोकांवरही गुन्हे दाखल करून न्याय देण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.